Jalna महानगरपालिकेमध्ये ऐन दिवाळीत लाचखोरीचा बॉम्ब फुटला. महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकरला 10 लाखांची लाच घेताना रंगेहात पकडलं गेलं. जालना इथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली. अटकेनंतर कंत्राटदारांनी फटाके फोडून आनंद साजरा केला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाच्या बाहेरच कंत्राटदारांनी फटाके फोडले. जालना महानगरपालिकेमध्ये ऐन दिवाळीत अँटी करप्शन विभागानं ही सगळी कारवाई केली आहे. या सगळ्या बातमीचे आणखी काही तपशील आपण बघणार आहोत. ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे, जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर कोण आहे आपण बघतोय. solapur जिल्ह्यातील सांगोला इथला रहिवासी आहे खांडेकर. जवळपास 6 वर्ष पोलीस उपनिरीक्षक अमरावती आणि यवतमाळमध्ये सेवा दिलेली आहे खांडेकरने, ज्याला 10 लाखांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. MPSC मार्फत वर्ग 2 अधिकारी म्हणून शासकीय सेवेत तो रुजू झाला. 2022 साली जालना नगरपालिकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्याची नियुक्ती झाली. 2023 साली जालना नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं आणि तिथे आयुक्त म्हणून संतोष खांडेकरची नियुक्ती झाली. आणि आता त्याला 10 लाखांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले.